बल्क होसीज चल कूल फियिए। युज जदी बज़बल बाष्न भाश्टा एक मिनट एक मिनट एक मिनिटा तिथे चला एक मिनट हा चल एक मिनट चला थँक्यू थँक्यू सर थँक्यू सर झालेले आहेत अगदी तीन गुथे तर दिसत आहेत शंभर शंभर पन्नास पन्नास लोक प्रत्येक ठिकाणी रांगेत दिसत आहेत कसा नेमकं काय हे कराल सगळं माझ्यासाठी हे भाऊक क्षण आहे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी अजून सात वाजून दहा मिनटं झाली आहे आणि जवळपास प्रत्येक बूथला ऐंशी ते शंभर लोक ते रांगेत उभे आहेत हे स्पष्ट आहे लोकांमध्ये मोदीजींना पुन्हा पंतप्रधान बघण्यासाठी मोठा उत्साह आहे दुपारच्या सत्रात बऱ्याचदा उन्हाचा पारा वाढतो काय नेमकं का मतदारांना आवाहन कराल किती लवकरात लवकर मतदानासाठी लोकांनी काय नेमकं का आवाहन कसं कराल मतदानासाठी हे दृश्य पाहून वाटतच नाही त्यांना मतदान करावं लागेल ऊन चढेन त्याचा आधीच जवळपास तीस टक्के मतदान संपून जाईल असं चित्र इकडे दिसतोय आहे ईशान्य मुंबई जे आहे आपण जर पाहिलं तर यावेळी मोठी काटिके टक्कर पाहायला मिळते अनेक घटना ज्या आहेत मागच्या काळात घडलेल्या सुद्धा होत्या काय वाटत असेल विजय होईल काय नक्की काय हे बघा मी मोदीजींचा सैनिक आहे सकाळी पावणे सात वाजतापासून ज्या प्रमाणे नागरिक इकडे येत आहेत मतदान करायला मी माझा व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं जनता या गुंडागिरीचा जाब मतदानाच्या रूपाने देणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा रोड शो याच परिसरात झाला होता अनेक मोठा नेते दिग्गज नेते या संपूर्ण मतदारसंघात दोन्ही बाजूनी पाहायला मिळालेले होते अगदी हाय वोल्टेज हा मतदारसंघ झालेला आहे मोदीजींचा रोड शो होणं हे आमच्या सर्वांसाठी भाग्यच आहे आणि या मतदारसंघात